इचलकरंजी नगरीच्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ अलका अशोक स्वामी यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी पक्षाची उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी मी वडार महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष गणेश पोवार यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने माढा, सांगली व सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख तथा विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्याकडे केली आहे. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे, त्यातूनच उमेदवार कोण याची चर्चा रंगू लागली आहे. त्यामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातून इचलकरंजीच्या माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ अलका स्वामी यांना उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांना दिलेल्या निवेदनात सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा मागासवर्गीय मतदारसंघ आहे. राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या पत्नी असलेल्या सौ स्वामी यांनी इचलकरंजी नगर परिषदेच्या सन 2016च्या सार्वत्रिक निवडणुकीत थेट जनतेतून भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षा म्हणून विजयी झाल्या होत्या. त्यांना संपूर्ण राज्यात सर्वाधिक 90,000चे मताधिक्य मिळाले होते. त्यांनी आपल्या कार्यकाळात शासनाकडून शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला. त्यांनी कर्नाटक व गोवा विधानसभा निवडणुकीत प्रभारी म्हणून काम पाहिले आहे. त्यांच्याकडे SC जातीचा व्हॅलिडिटी दाखला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात लिंगायत वाणी समाजाचे असलेले मताधिक्य लक्षात घेता त्यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी धीरज ममाने, सचिन कांबळे, चंद्रकांत गवळी, राजू पवार, प्रवीण पिसाळ उपस्थित होते. दरम्यान याच संदर्भात लवकरच मी वडार महाराष्ट्राचा संघटनेच्या समाजाचे नेते तथा इचलकरंजी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांचे मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळ सोलापूर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, सोलापूर भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, कोल्हापूरचे प्रभारी विक्रम देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजय मालक देशमुख यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत, असेही गणेश पवार यांनी सांगितले.